नमस्कार. स्वर्ग किंवा नरक हा पृथ्वीवरच आपल्या स्वतःच्या कार्याने, स्वतःच्या कर्माने, स्वतःच्या कर्तृत्वाने बनविता येते. कधीही कुणाचेही मन दुखवू नये, कधीही कोणाचेही मन दुखवू नये. असे करणे म्हणजे ईश्वराला दुखावणे होय, ईश्वराला दुखावणे होय. लक्षात ठेवा. ईश्वराने सर्वांसाठी एक नियम तयार केलेला आहे. ईश्वराने सर्वांसाठी एक नियम तयार केलेला आहे. जसे तुम्ही कराल तसे तुम्ही भराल, जसं कराल तसं भराल, जसं कराल तसं भराल. लक्षात ठेवा. धन्यवाद.